वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पाणी अडवा पाणी जिरवा, ठाणे झाडे लावा झाडे जगवा, कापडी पिशव्यांचा वापर करा, पर्यावरणाचा ऱ्हास करू नका असे विविध संदेश देत ठाण्यातील रिक्षाचालक संजय वरणकर यांनी पर्यावरण जागृतीचा निर्धार केला आहे. आपलं शहर स्वच्छ आणि सुंदर राहावं यासाठी या रिक्षाचालकानं स्वखर्चातून आपली रिक्षा सजवली आहे. गेल्या 28 वर्षांपासून रिक्षा चालवत असलेल्या या रिक्षाचालकानं 6 वर्षांपासून पर्यावरण वाचवण्याचा ठाणेकरांना संदेश दिलाय. संजय वरणकर यांनी आपल्या रिक्षेच्या आत चांद्रयान, पाणी वाचवा, शिक्षण अनमोल आहे, चला सर्वजण शाळेत जाऊया, व्यसनमुक्ती, कचरा कुंडीतच टाकावा, प्राणी वाचवा, ओला सुका कचरा वेगळा करा, नेत्रदान रक्तदान करा असे विविध देखावे मांडलेत. या देखाव्यांची माहिती प्रवाशांना देण्यासाठी त्यांनी रिक्षामध्ये आपल्या मुलीच्या आवाजात रेकॉर्ड केलेली 4 मिनिटांची एक ऑडिओ क्लिप देखील लावली आहे. थकलेल्यांसाठी थंड पाणी, पान, सिगरेट, तंबाखू आणि गुटख्यासारख्या व्यसनांपासून दूर राहण्यासाठी बडीशेप, डाळ, लहान मुलांसाठी चॉकलेट, कापडी पिशव्या, पुस्तकं, घड्याळ, कॅलेंडर, प्रथमोपचार पेटी, कचऱ्याचा डस्टबिन अशा सगळ्या गोष्टी रिक्षेत प्रवाशांच्या सोयीसाठी ठेवल्या आहेत. संजय वरणकर हे मध्यमवर्गीय असून त्यांनी आपल्या रिक्षात येणाऱ्या प्रत्येक प्रवाशासाठी या सोयीसुविधा मोफत ठेवल्या आहेत. त्याचा खर्च भागवण्यासाठी ते जास्त वेळ रिक्षा चालवतात आणि त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नातून प्रवाशांना सुविधा उपलब्ध करून देतात. त्याचबरोबर गरजू, कॅन्सर पीडित, डायलिसिस किंवा अन्य आजारांनी पीडित व्यक्तींसाठी संजय घरपोच सेवा देतात. त्यासाठी ते आपल्या मीटरपेक्षा कमी पैसे आकारतात.